हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या स्वप्नातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
महायुतीचे घटक पक्ष असलेल्या Republican Party of India Athawale गट पक्षानं मागणी केलेल्या लोकसभेच्या दोन जागेवरून निर्माण झालेली नाराजी दूर झाली असताना नगर दक्षिण लोकसभेची महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी सर्व आरपीआयचे पदाधिकारी व कार्यकर्ते एकवटले. पंचवीस एप्रिलला कोहिनूर मंगल कार्यालयात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आरपीआयचे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत पदाधिकारी व कार्यकर्त्यांना कोणत्याही भूलथापा व अफवांना बळी न पडता महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराला कामाला लागण्याचं आवाहन करण्यात आलंय. या बैठकीसाठी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे, उत्तर महाराष्ट्र सचिव अजय साळवे, युवक जिल्हाध्यक्ष अमित काळे, महिला जिल्हाध्यक्षा जयाताई गायकवाड, पाथर्डी तालुकाध्यक्ष बाबा राजगुरू, पारनेर तालुकाध्यक्ष राजेंद्र उबाळे, शेवगाव तालुकाध्यक्ष सतीश मगर, कर्जत तालुकाध्यक्ष नागेश घोडके, माजी नगर तालुकाध्यक्ष चंद्रकांत ठोंबे, माजी शहर जिल्हाध्यक्ष नाना पाटोळे, भिंगार शहराध्यक्ष मंगेश मोकळ, पाथर्डी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रवींद्र आरोळे, सुरेश भागवत, दया गजभिये, गौतम कांबळे, नगर महिला तालुकाध्यक्ष कविता नेटके, कुसुम सिंह, मंगल भिंगार दिवे, विद्या सोनावणे, राहुरी महिला तालुकाध्यक्ष स्नेहल सांगळे, हिराबाई भिंगार दिवे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की महायुतीचा घटक पक्ष म्हणून अनेक वर्षांपासून Republican Party of India Bhajap बरोबर आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रात काम करण्याची संधी दिली. जागेच्या वाटपावरून निर्माण आठवले यांची नाराजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भेट घेऊन दूर करण्यात आली. महायुती सर्वांना बरोबर घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने कार्य करत आहे. महाविकास आघाडी सरकार सत्तेत असताना बाबासाहेबांच्या कोणत्याही स्मृती जतन करण्याचं काम केलं नाही. महायुतीचे सरकार सत्तेत आल्यानंतर बाबासाहेबांचा महाराष्ट्रातील ठेवा जतन करण्यात आल्याचं स्पष्ट केलं. श्रीकांत भालेराव म्हणाले की आरपीआय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांच्या आदेशावरून जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते महायुतीच्या उमेदवाराचं काम करणार आहे. वरिष्ठ पातळीवर झालेल्या बैठकीत आरपीआयला सत्तेत वाटा देण्याचे आश्वासन व जागा न दिल्याची उणीव भरून काढली जाणार असल्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. सर्व आरपीआयचे कार्यकर्ते नगर दक्षिणेत विखे यांचे कार्य करणार असून त्यांना राज्यात सर्वाधिक मतांनी निवडून आणण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याचं सांगितले. या बैठकीत पुढील आठवड्यात आरपीआयच्या जिल्हा मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली आहे. सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मेळाव्यात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.